नमस्कार सगळ्यांना, छोट्याशा व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर आता मी आले आमच्या इथे लावलेल्या हत्ती गवतामध्ये. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, आमचं दूध व्यवसाय आहे, तर मग म्हशींसाठी आम्ही हत्ती गवत लावलेलं आहे. तर आज काय झालं आहे, नेहमी मी मिस्टरांबरोबर येते, पण आज मी चक्क एकटी आले. मिस्टर जरा बाहेर गेलेत आणि ते गवताला पाणी लावलेलं आहे आणि बराच वेळ झाला पाणी सगळ्या गवताला लागलं आहे. असे दोन भाग आहेत, एका भागाला म्हणजे एका पटीला म्हणतात, एका पटीला लागलं आहे व्यवस्थित पाणी. बघा माझं पाय बुडतोय पाण्यामध्ये. तर एका साईडला सगळीकडे लागलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आता लावायचं आहे, तिथे पाणी लावायचं आहे ह्या साईडला. तर तिथे पाईप आहे पुढे आणि मिस्टरांनी फोन करून सांगितलं आहे की तिथला पाईप आता ह्या दुसऱ्या साईडला लावायचा आहे. <coughs> आणि ते मधूनच पाणी येते. मला प्रश्न पडला आहे पाणी नक्की कुठून येते, कारण की वरती तर पूर्ण सुकं आहे आणि मधूनच पाणी येते, असा मला प्रश्न पडला आहे. आणि मग पुढे मग मी पाईप लावण्यासाठी पुढे जाते, दुसऱ्या बाजूला पाईप लावायचा आहे तिथे, म्हणजे दोन्ही असे मला पुढे मी दाखवते. ह्या साईडला पाणी लागलं पाहिजे ह्या गवताला, तर तिथे पाणी लावायचं आहे. तर पुढे पुढे जाते मी आणि नेहमी मिस्टरांबरोबर येते आणि खूप दिवसांनी आले, कधी प्रश्न नव्हता आला, बरेच दिवस यायचा. तर आज एकटीलाच यावं लागतं आहे, अगदी काही फार लांब नाही आहे, घराजवळच आहे. तर हा पाईप आहे, ते पुढे पाईपाला पाणी होतं ते लागलं होतं. हे बघा इथे पुढे पाईप गेला, तिथे पाणी आम्ही सोडलं होतं त्या पाईपाने. आता इथे मध्ये आपण ओपन करूया. आता पूर्ण गवताला पाणी लागेल संध्याकाळपर्यंत, थोडा म्हणजे एक तासाभरामध्ये पाणी लागेल सगळ्याला. इकडे गवतात येण्याचा फारसा काही संबंध येत नाही, कारण की ते मिस्टरांचं सगळं करतात, पाणी लावणं वगैरे किंवा जी काही साफसफाई असेल, तोडून न्यायचं असेल तर सगळं ते चालू असतं त्यांचंच. पण असं ऐनवेळीला काही काम निघालं तर मग यावं लागतं. तशी मी आता आली होती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.